जय हिंद वडखळकर. मी senior police inspector Prasad Pandhare, Wadkhal police station. आज 15 जुलै 2025, सकाळपासून धो धो पावसाची धार चालू आहे, विजांचा कडकडाट चालू आहे. माझ्या सर्व वडखळकर नागरिक बंधूंना माझी विनंती आहे, सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे की आपल्या घरातील सदस्य अतिशय महत्त्वाचं काम असल्याशिवाय रस्त्यावर येणार नाहीत, बाहेर जाणार नाहीत, ह्याची काळजी घेण्याची गरज आहे. कारण का ह्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस चालू झालेला आहे. नदी, नाले, रस्ते यावर मोठ्या प्रमाणावर पाणी आहे. वाहन घेऊन घरातून कोण विनाकारण बाहेर जाणार नाही ह्याची काळजी घ्या. मोटरसायकलवर जात असेल तर ते हेल्मेट असेल ह्याची काळजी घ्या. फोर व्हीलर घेऊन जात असेल तर त्यांना सांगा की सीट बेल्ट आणि ज्या ठिकाणी रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं आहे त्या ठिकाणी गाडी घालायची नाही, अशा पद्धतीची त्यांना सूचना द्या. आणि शक्यतो त्यांना अतिशय तातडीचं काम असल्याशिवाय घराबाहेर पाठवू नका. आणि सगळ्यांनीसुद्धा स्वतःही दक्षता घ्यावी की अतिशय तातडीचं काम असल्याशिवाय आपण घराबाहेर पडू नये. आम्ही वडखळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील जे पाबळ वगैरे ह्या परिसरामध्ये नदी नाल्यांचा जो परिसर आहे त्या ठिकाणी देखील पोलीस गस्त ठेवलेली आहे. डिझास्टर मॅनेजमेंटच्या सिस्टीम अंतर्गत आम्ही माननीय तहसीलदार साहेब आणि आम्ही एकमेकाच्या संपर्कात आहोत. गाव पातळीवर पोलीस पाटील आणि सरपंच बांधवांना आमची विनंती आहे की तुम्ही गाव पातळीवर देखील ह्या सूचनांचं नागरिकापर्यंत ह्या सूचना पोचवाव्यात आणि आपल्या गावामध्ये कोणाचे घरं पडझड झालेले असतील किंवा दरड कोसळण्यासारखी काही स्थिती असेल त्या ठिकाणी आपल्या गावातील लोकांना सुरक्षित ठिकाणी आजच्या पावसाच्या दिवसामध्ये सुरक्षित ठिकाणी हलवावं. जसं की ग्रामपंचायत आहे, शाळेची बिल्डिंग आहे, त्या ठिकाणी सुरक्षित हलवावं. आम्ही ह्या संदर्भात माननीय तहसीलदार साहेबांना विनंती करून त्याची व्यवस्था देखील केलेली आहे. तर आपण सर्वांनी आपल्या सुरक्षेच्या दक्षता काळजी घ्यायची आहे. माता भगिनींना माझी विनंती आहे की ह्या पावसाच्या काळामध्ये आपली मुलं धबधब्याच्या ठिकाणी, नदी नाल्याच्या ठिकाणी फिरायला जातो म्हणून सांगतात, तर त्या ठिकाणी त्यांना पाठवू नका. फॅमिलीसकट कुठल्याही अशा धोक्याच्या ठिकाणी जाऊ नका. कारण का आम्ही पाहिलेलं आहे की आपण ह्याच्यापूर्वीचे पण काही किस्से ऐकलेले आहेत, धबधब्याच्या ठिकाणी कुटुंबाच्या कुटुंब वाहून गेलेले आहेत. तर ह्या काळामध्ये रिस्क न घेता, धोका न पत्करता आपल्या कुटुंबाला कुठल्याही जीवितहानीला व वित्तहानीला सामोरं जायची वेळ येणार नाही, याची दक्षता घेऊन जगण्याची वेळ आहे. तर आम्हा पोलीस बांधवांची, वडखळ पोलीस स्टेशनच्या नागरिकांना आव्हान आहे की आम्ही तुमच्या सुरक्षेसाठी सतर्क आहोत. कुठल्याही ठिकाणी धबधब्याच्या ठिकाणी किंवा नदी नाल्याच्या ठिकाणी कोण जाणार नाही याची आम्ही काळजी घेत आहोत. रस्त्यावर पाणी जर आल्यानंतर त्या ठिकाणी कुठलीही बस, गाडी, वाहन त्या पाण्यातून बाहेर काढलं जाणार नाही याची ते आम्ही दक्षता घेत आहोत. पण स्वयंशिस्तीतून आपल्या जीवनाची व आपल्या मालमत्तेची रक्षण करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य समजून आपण सर्वांनी दक्ष राहावं. मला खात्री आहे गतकाळामध्ये जे जे आव्हान आम्ही पोलिसांनी नागरिकांना केलेले आहेत ते पोलीस पाटील आणि सरपंच यांच्यामार्फत त्यांच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्यामुळे वडखळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कुठल्याही अशा घटना घडलेल्या नाहीत. पण ह्या देखील आज आणि उद्या ह्या 2 दिवस मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता आहे अशा पद्धतीचे अंदाज आहेत. तर आपण सर्वांनी आपल्या ह्या काळामध्ये स्वतःची व आपल्या कुटुंबातील सदस्यांची काळजी घ्यायची आहे आणि सुरक्षित राहायचं आहे. तुमच्या सुरक्षित जीवनासाठी व तुमच्या मुलाबाळांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आमच्या पोलीस बांधवाकडून खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.